गेल्या काही वर्षात शिक्षणाचं ध्येयच बदलून पालकांची अपेक्षा गुणांपुरती मर्यादित झाली आहे. शाळा दर्जेदार रिझल्टच्या स्पर्धेत अडकल्या आहेत. शिक्षकांकडून वेळेअभावी वैयक्तिक मार्गदर्शन कमी होत चाललं आहे. अभ्यासक्रमातील पुस्तकं, प्रोजेक्ट्स, परीक्षा या सर्वांच्या धावपळीत मुलांना माणूस म्हणून घडवणं ही प्रक्रियाच बाजूला पडत आहे. पूर्वीचा बालसभा, प्रार्थना, वाचन संस्कार, वादविवाद, वक्तृत्व स्पर्धा, सामूहिक खेळ, श्रमदान आणि सामाजिक भेटी यांसारखा समृद्ध शालेय अनुभव आता कमी होत चालला आहे. शाळा स्मार्ट झाल्या, पण विद्यार्थी व्यावहारिक आणि त्या वयातील मूल्य शिक्षणापासून दूर गेला. यामुळे विद्यार्थी फक्त पुस्तकी ज्ञानातच अडकून पडत चालला आहे. अशावेळी रिझल्टच्या स्पर्धेत अडकलेल्या शिक्षण पद्धतीच्या काळात कोल्हापुरातील सृजन आनंद विद्यालय मूल्य शिक्षण पद्धती विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी प्रयत्नशील आहे.
सृजन आनंद विद्यालयात नेहमीच मुलांचं सगळं शिकणं हे स्वतः करून बघण्याच्या म मदतीने होत असतं. शिकणं आणि काम हे हातात हात घालून झालं पाहिजे अशी एक आमची धारणा आहे.
सृजन आनंद शाळेचा विश्वास आहे की मुलं पुस्तकातून नाही तर अनुभवातून जास्त शिकतात. शाळेच्या अभ्यासात कल्पनाशक्ती, प्रत्यक्ष प्रयोग, निरीक्षण, संवाद, संशोधन आणि समाजाशी संपर्क अशा घटकांना प्राधान्य दिलं जात आहे. यासाठी अनेक उपक्रम आयोजित केले जातात. यापैकी अत्यंत नाविन्यपूर्ण असा शाळेच्या टेरेसवरच लहानशी भातशेती विकसित केली आहे.
अनेक प्रकल्प विद्यालयात होत असतात. त्यातला हा भात शेती हा एक प्रकल्प आहे जो मुख्यतः तिसरीच्या मुलांनी सातत्याने चार पाच महिने केलेला आहे. आणि नोंदी ठेवणं, निरीक्षणं करणं, त्याच्यातनं काही अर्थ काढणं, हे हा एक वै विज्ञानाचा भाग, कृषी विज्ञानाचा भाग की जो मुलांनी ह्या प्रकल्पातनं जाणून घेतलेला होता. त्याचबरोबर आपल्या पानात येणारा भात किती कष्टातून शेतकरी पिकवत असतो, म्हणजे त्याची बियाणं, त्याची मशागत, त्याचं ते अंकुरणं, मोठं होणं, पक्ष्यांपासून त्याचं संरक्षण करणं, किडीपासून त्याला वाचवणं, ह्या सगळ्या भावनिक विकासाचा सुद्धा एक छान त्याच्यातला अनुभव मुलांनी घेतला.
या विद्यार्थ्यांना त्यांच्या रोल नंबरप्रमाणे कुंड्या उपलब्ध करून दिल्या आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला भाताच्या वेगवेगळ्या जातींची रोपं पुरवण्यात आली आहेत. हे विद्यार्थी स्वतः रोपांची देखभाल करतात आणि शेतीची शास्त्रीय माहिती व्यवहारात शिकतात. यामुळे या विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाची जाणीव, जबाबदारी निर्माण होत आहे. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शाळेच्या संस्थापिका लीलाताई पाटील यांच्या निवासस्थानी हा उपक्रम सुरू होतो. पर्यावरण क्षेत्रातले अभ्यासक अभय कोटणीस यांच्या मार्गदर्शनाखाली बियाणांचे प्रकार, त्यांच्याशी संबंधित वनस्पती, त्यासोबतच माती परीक्षणाबद्दल माहिती देऊन प्रत्यक्ष पेरणी करण्यात येते.
हे आपल्या मुलांनी पन्नास जातींचे भात पिकवले. ह्या प्रत्येकाचं वाढणं, मोठं होणं, रंग, त्याचं बहरणं ह्याचा काळ वेगवेगळा होता. तर ही एक जी निसर्गाची विविधता आहे, ही एक संशोधक दृष्टी आहे, ती ह्या प्रकल्पातनं मुलांना मिळाली. मुलं हे संशोधक म्हणून काम करत नसतात, ते त्यांची सहजतेने करतात, पण ह्यातूनच त्यांच्यातला संशोधक घडत असतो.
सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पेरणीच्या प्रक्रियेनंतर पिकात होत जाणारे बदल हे विद्यार्थी काळजीपूर्वक नोंदवून घेतात. या प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना बी बियाणे लावण्यापासून ते कापणीपर्यंत प्रत्यक्ष कृतीचा अनुभव दिला जातो. ही प्रात्यक्षिके अनुभवताना या अवघ्या आठ वर्षांच्या विद्यार्थ्यांना या एकूण नैसर्गिक प्रक्रियेबद्दल उत्सुकता निर्माण होणं साहजिकच आहे. या उत्सुकतेतून या विद्यार्थ्यांना पडलेल्या प्रश्नांना उत्तरं द्यायला शेतीतज्ज्ञ देखील या विद्यालयाने उपलब्ध करून दिले आहेत.
भात व्हरायटीचं करायचं असं आमचं ठरलं गेलं. जरा असं हे वाटलं की कसं होणार वगैरे, पण जसं होत चालले आम्ही म्हणजे मुलं आणि आम्ही एकत्र शिकत गेलो. असं नाही की आम्ही त्यांना शिकवतो असं कधी कधी वाटलं नाही, कारण आम्हालाही सगळं नवीन होतं, त्यामुळे खूप मजा आली होती. आणि आम्ही पण प्रत्येक वेळी क्युरियसली बघत होतो पुढे इथं काय नवीन होते, काय नवीन झालं, किती लोंबे आले आणि मुलांच्या गप्पा, अरे माझं काय झालं, तुझं काय झालं, असं चर्चा होती आणि खूप चांगलं झालं.
मी आहे छोटी शेतकरी, शेतात मी काम करी. मला आवडते माझे शेत, हिंदीत म्हणतात त्याला खेत. माझ्या शेतात पीक फार, हवा असते थंडगार. मी वेदिका. मी शगुना. आम्ही एक भात प्रकल्प केला. त्यातून आम्ही काही नवीन शब्द शिकलो, जसं की कॉलर, फुटवे, लोंब्या, पोटरी, नीम ऑइल.
मुलांच्या मनात शिक्षणाची स्पर्धा नव्हे तर शिकण्याचा आनंद निर्माण करण्याचं काम कोल्हापुरातील सृजन आनंद शाळा यशस्वीपणे करत आहे. आधुनिक शिक्षणातील व्यावहारिकतेचा आदर्श इतर शाळांसाठीही मार्गदर्शक ठरू शकतो. भविष्यकाळात अशा मूल्याधारित, अनुभव केंद्रित शिक्षणाच्या उपक्रमांचा विस्तार झाला तरच विद्यार्थ्यांचं शिक्षण खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण होईल.